नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
पाण्याची plastic बाटली, कांदे गॅसवर का टाकायच्या आणि मटकी सुद्धा किसणीवर का टाकायची, या प्रकारच्या बऱ्याचशा काही kitchen tips आहेत, ज्या kitchen tips वापरल्यामुळे तुमची सुद्धा काही किचनची कामं आणि घरातली कामं सुद्धा सोपी होणार आहेत. सगळ्यात आधी आपण पहिली टीप बघतोय तव्याच्या रिलेटेड. ही टीप आहे प्रत्येकाच्या किचनमधली. तवा जर तुमच्याकडे लोखंडी असेल आणि तो सुद्धा असा थोडासा खराब झाला असेल तर त्याला स्वच्छ करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे घरातलं एक फुलपात्र आणि फुलपात्राने त्यावरती आलेल्या खपल्या अशा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. हे काढण्यासाठी ना आपल्याला कुठलं साबण वापरायचं आहे ना कुठलं लिक्विड वापरायचं आहे, तर तवा जो आहे तो कोरडा असणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तवा कोरडा असेल तर ह्या खपल्या सहज निघतात आणि जर वला असेल तवा तर ओल्या तव्यावरती या खपल्या जरा अवघड जातात काढायला. त्यामुळे हा तवा जो आहे तो कोरडा असतानाच एक फुलपात्र घ्यायचं आहे, म्हणजेच धारदार असं फुलपात्र असलं पाहिजे. त्याचे जे टा म्हणजे टोकाच्या बाजू आहेत त्याच्या काठाच्या, तर त्यासुद्धा धारदार असाव्यात. ग्लासाने सुद्धा तुम्ही ही प्रोसेस करू शकता. जी कोणती तुमच्याकडे वाटी वगैरे असेल अशा प्रकारची तर त्याने सुद्धा तुम्हाला हे काढून घेता येईल. चाकूने तुम्ही काढायला गेलात तर व्यवस्थित हे निघणार नाही, त्यामुळे अशा प्रकारचं गोलाकार कोणतंही भांडं वापरा, त्याने या खपल्या सहज निघतात. आणि बघा, अगदी एका मिनिटामध्येच मी या सगळ्या खपल्या ज्या आहेत तव्यावरच्या त्या सगळ्या काढलेल्या आहेत. तर हा जो थर आहे हा काढून घेणं खूप गरजेचं असतं, नाहीतर हा थोडा थोडा करून चपाती किंवा भाकरीसोबत आपल्या पोटात सुद्धा जाऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार देखील होऊ शकतात. आता हा तवा जो आहे तो साफ करण्यासाठी मी यावरती थोडंसं विमजेल टाकले आणि घासणीने स्प्रेड करून घेते. तर ह्या घासणीने सुद्धा आपला हा तवा छान निघणार नाही, त्यामुळे मी एक सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ज्यामुळे तवा जो आहे तो नवीन घेताना जसा होता तसाच अगदी स्वच्छ असा निघणार आहे. बरेच जण म्हणतील एवढा तवा खराब होऊ द्यायचाच कशाला, तर बऱ्याचदा कार्यक्रमामध्ये किंवा कधीही हा तवा जर जास्त स्वयंपाकात वापरला तर आपला हा तवा नक्कीच अशा प्रकारे खराब होतो. तर या तव्याला व्यवस्थित क्लीन करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की स्वच्छ करू शकता किंवा तुमच्याकडचा जुना तवा असेल आणि त्याला पुन्हा एकदा स्वच्छ करून तुम्हाला ठेवायचं असेल तर ही ट्रिक वापरू शकता. ज्यांना उपयोगात येईल ते उपयोगात आणा आणि ही ट्रिक तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा. पुढच्या tips आहेत त्यासुद्धा मिस करू नका, खूप सारे tips आहेत ज्या युजफुल आहेत महिलांसाठी. तवा घासण्याची सिमेंटची वीट जी असते ती आपल्याला बाजारामध्ये इझिली उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा प्रकारची जर सिमेंटची ही वीट घेतली आणि याने ही तवा घासण्याची प्रोसेस केली तर यावरती असलेल्या बारीक सारीक खपल्या असतील किंवा थोडासा जाडसर थर असेल तर तो सुद्धा निघून जातो आणि आपल्याला प्लेन असा हा तवा मिळतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी याला घासून काढलेला आहे आणि जर काही राहिलेला असेल तर पुढे मी एक स्टेप तुम्हाला सांगितलेली आहे ती मात्र नक्की करा. तर तवा घासण्यासाठी खूप जास्त मेहनत आता यापुढे घ्यायची गरज नाही, कारण काही tips आणि tricks वापरल्या तर मेहनतीशिवाय तवा आपला अगदी इझिली दोन ते तीन मिनिटांमध्ये स्वच्छ होऊ शकतो. अजूनसुद्धा काठावरती थोड्याशा खपल्या आहेत ज्या दिसत नाहीयेत, तर बघू शकता बारकाईने बघितल्या की या खपल्या दिसतील. या खपल्या काढण्यासाठी पुन्हा एकदा मी फुलपात्राचा वापर केला आणि बारीक सारीक लेअर होता तो पूर्ण काढून घेतलेला आहे.
तर इथे पूर्ण लेअर काढण्यासाठी मला पुन्हा फक्त एक ते दोन मिनिट लागलेले आहेत. संपूर्ण मी चार ते पाच मिनिटामध्ये हा खराब झालेला, अगदीच खराब होता असा तवा पूर्ण स्वच्छ केलेला आहे. तर हा स्वच्छ करण्यासाठी मला परत एकदा फुलपात्रच घ्यावं लागले. म्हणजे बघू शकता किचनमध्ये ज्या वस्तू आपल्या उपलब्ध आहेत त्यामध्येच आपण कुठलं लिक्विड किंवा कुठलं साबण न वापरता या फुलपात्राच्या मदतीने हा तवा जो आहे तो स्वच्छ केलेला आहे. तुम्ही त्या हा तवा जो आहे तो काळा लेअर यावरती दिसत असेल तुम्हाला, तर हा लेअर जो आहे तो पूर्ण निघून गेलेला आहे. आणि आता हा तवा स्वच्छ धुवून मी तुम्हाला दाखवते. एकदम स्वच्छ असा हा तवा फायनल लुकमध्ये तयार आहे. तर इथे मी एकदा सगळं घासून घेते आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून तुम्हाला दाखवते. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर नवीनच हा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं की समोर एक घंटीचं चिन्ह आहे बघा, त्यावरती क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. तर इथे फुलपात्राने हा तवा पूर्ण घासून घेतला. बघा इथे मी कुठलं लिक्विड न वापरता सुद्धा तवा किती स्वच्छ धुतलेला आहे. फायनली आपण तवा स्वच्छ धुवून आणि कोरडा करून तुम्हाला इथे दाखवलेला आहे. स्वच्छ असा तवा तयार आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की तवा घासण्यासाठी कुठल्याही लिक्विडची गरज नाही. याला गंज येऊ नये म्हणून तवा जो आहे लोखंडी तो जर जास्त वापरत नसेल आणि असाच ठेवून दिलेला असेल तर त्याला गंज हा चढतोच. त्यामुळे या तव्यावरती एक थेंबभर तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर ते सगळीकडे एकसारखं स्प्रेड करून असं ठेवून द्यायचं आहे. तव्याला कधीही गंज चढणार नाही एवढं मात्र नक्की. चला मग पुढची टीप बघूया. पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारे plastic बॉक्स आपल्या घरामध्ये असेल तर तो घ्यायचा आहे, म्हणजेच एखादा डबा असेल मुलांचा तर तो घ्यायचा आहे आणि हे जे मी लिक्विड तयार केलेलं आहे तर हे आपल्याला यामध्ये गाळून घ्यायचं आहे. तर हे लिक्विड मी घरच्या घरी खूप जास्त युजफुल असं बनवलेलं आहे, जे केसांसाठी आपल्या खूप जास्त उपयुक्त आहे. केसांच्या वाढीसाठी असेल किंवा केस आपले डॅमेज होत असतील सारखेच किंवा ड्राय होत असतील तर त्यासाठी सुद्धा हे लिक्विड खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर हे लिक्विड कसं बनवायचं घरच्या घरी ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. लक्षात आलं असेल बऱ्याच जणांच्या की मी गाळणीमधून जेव्हा हे लिक्विड ओतत होते त्यामध्ये तुम्हाला दिसली असेल कांदा. कांदा जो आहे तो मी यामध्ये वापरलेला आहे. कांद्याचं हे लिक्विड कसं बनवलं आहे ते नक्की बघा पुढे. आणि बऱ्याचशा tips आहेत ज्या तुम्हाला कधीही या अगोदर माहीत नसतील आणि त्या tips तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. त्या अगोदर मी इथे काय केलेलं होतं, लिक्विड गाळून घेतलं आणि त्यामध्ये निशा रेड मेहंदी जी होती ती यामध्ये दोन पाऊच टाकलेले आहेत आणि मेहंदी लावण्यासाठी या पद्धतीने मी याला भिजवून ठेवत आहे.
यामध्ये लागल तसं थोडं थोडं पाणी मी घातलेलं आहे आणि दोन पाऊचला लागल तेवढं पाणी घातलं. साधारण अर्धा ग्लास पाणी मला लागलेलं आहे आणि ब्रशच्या मदतीने याला छान मिक्स करून घेतलं, कारण यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. हाताला जर हे मेहंदी लागली तर पटकन रंग चढतो हातावरती किंवा रंग येतो, त्यामुळे मग हाताचा स्पर्श याला करायचा नाही आहे, म्हणजे आपल्याला ब्रशच्या मदतीनेच हे मिक्स करायचं आहे, कारण या ब्रशचा वापर आपण नंतरही केसांना ब्रश ब्रशने मेहंदी लावण्यासाठी देखील करू शकतो. त्यामुळे टाकाऊ एक ब्रश आहे तर त्या टाकाऊ ब्रशचा मी इथे पुनर्वापर केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे असलेले टाकाऊ ब्रश फेकून देण्याआधी त्याचा नक्कीच या पद्धतीने रियूज करत जा, जेणेकरून पैशांची बचत होते आणि आपल्याला घरच्या घरीच अगदी सोप्या ट्रिकने ही मेहंदी कशी मिक्स करायची हे लक्षात येतं. तर यामध्ये मी भरपूर पाणी टाकून छान मला हवं तसं लिक्विड तयार केलं. ब्रशने गोलाकार फिरवलं की यामध्ये एकही गुठळी तयार होत नाही. हे मिश्रण बनवताना वापरलेलं जे लिक्विड आहे ते कसं बनवायचं ते आपण पुढे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. त्या लिक्विडमुळे हे आपल्याला मिश्रण जास्त वेळ भिजत ठेवायची गरज नाही. पाच ते दहा मिनिटात लगेच आपण हे मिश्रण केसांना लावण्यासाठी वापरू शकतो. मी फक्त याला पाचच मिनिट ठेवलं आणि लगेचच हे मिश्रण घेऊन मी माझ्या केसांवरती लावलं, ज्यामुळे केसांना खूप जास्त शाईन येते आणि केस जे आहेत ते डॅमेज लवकर होत नाहीत आणि आपले केस जे आहेत ते सिल्की पण होतात. तर हे सगळं व्यवस्थित आपल्या केशा केसांना पोषण देण्यासाठी सुद्धा गरजेचं आहे. तर कांदा वापरायचा आहे आपल्याला त्यामध्ये, पण कसा वापरायचा एका विशिष्ट पद्धतीने किंवा एका प्रोसेसने आपल्याला तो वापरायचा आहे. आता मी इथे गॅसवरती खूप सारे कांदे टाकले आणि डायरेक्टली गॅसवरती हे भाजून घेतलेले आहेत. तर हे कांदे जे आहेत ते का भाजले, कारण यामध्ये बरेचसे कांदे असे उगवलेले दिसत होते. बघत आहेत आहात तुम्ही, यामध्ये उगवलेले कांदे आहेत. तर पावसाळ्यात हिवाळ्यात अशा प्रकारे होतं की कांदे जे असतात ते उगवले जातात, हिवाळ्यात तर मोस्टली होतं. आणि ह्या उगवलेल्या कांद्यांचा पुनर्वापर किंवा खराबच कांदे आहेत आणि फेकून द्यावे असं काही नाही, तर ते खराब झालेलेच नसतात, फक्त ते उगवलेले असतात. त्यामुळे गॅसवर टाकायचे आणि ते पटकन भाजून घ्यायचे आणि ते थोडेसे भाजले गेले वरतून की यावरचा पाचोळा असा काढून घ्यायचा आहे. चाकूने एका साईडने कापायचा आणि दुसऱ्या साईडने सुद्धा, म्हणजे पटकन पाचोळा निघून जातो. आणि या कांद्यांचा वापर आपल्याला कुठल्याही ग्रेव्हीमध्ये करता येतो, म्हणजेच कुठल्याही भाज्यांमध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. जास्त कांदे जे आहेत ते वाढत जाण्यापेक्षा किंवा मग ते उगवत जाण्यापेक्षा, खराब होण्यापेक्षा पटकन ते भाजून घ्या गॅसवरती टाकून आणि त्याचा ग्रेव्हीमध्ये वापर करा. तर त्यानंतर पुढची टीप मी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे आपण जे मेहंदीमध्ये मिसळलेलं जे लिक्विड होतं ते कसं बनवलं ते बघतोय आपण. त्यासाठी एक कांदा त्याच्या पाचोळ्यासकट आपल्याला चिरून घ्यायचा आहे. बघितलं असेल तुम्ही, मी कांद्याचा पाचोळा अजिबात काढलेला नाही आहे किंवा देठाचा भागसुद्धा काढला नाही, त्याला पाचोळ्यासकटच बारीक चिरून घेतलेला आहे.
आणि एका पातेल्यामध्ये एक कपभर पाणी टाकायचं आहे. कपभर पाण्यामध्ये एक चमचाभर चहा पावडर टाकायची. तुमच्याकडे जी कोणती चहा पावडर असेल ती घ्या आणि यामध्ये टाकून द्या. तर चहा पावडरला थोडासा रंग यायला सुरुवात झाली आहे. आपल्याला अजून हे उकळून घ्यायचे, तोपर्यंतच आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर कांदा जो आहे पाचोळ्या सकट टाकायचा आहे, जो चिरलेला आहे बघा आपण आता तो टाकायचा आहे. तर हा बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकला की साधारण एक ते दोन मिनिट हे मिश्रण छान उकळी काढून घ्यायचे. कांद्याचा जो अर्क आहे पूर्ण यामध्ये उतरला पाहिजे. त्यासोबतच यामध्ये चहा पावडरसुद्धा आपण टाकलेली आहे, तीसुद्धा यामध्ये उतरली पाहिजे. तर कांद्यामुळे आणि चहा पावडरमुळे चहा पावडरमुळे केसांची cleaning होते, डॅन्ड्रफ असतो केसांमध्ये तो सुद्धा निघून जातो आणि कांद्याच्या रसामुळे आपल्या केसांमध्ये जर काही डॅन्ड्रफ वगैरे किंवा खूप जास्त धुळीने खराब झाले असतील केस तर ते पूर्ण निघून जातात. आणि मेहंदी लावून ठेवल्यानंतर साधारण तासभर तरी मेहंदी केसांना लावलेली राहते, तेव्हा त्या प्रोसेसमध्ये कांद्याचा रससुद्धा केसांमध्ये मुरला जातो, जो कांद्याचा रस केस उगवण्यासाठी भरपूर फायदेशीर असतो. केसांना पोषण देण्यासाठी, केस गळती थांबवण्यासाठी यासाठी सुद्धा कांद्याचा रस वापरला जातो. तुम्हाला ही कांद्याच्या रसाची आयडिया कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल इथपर्यंत तर व्हिडिओला लाईक करा, पुढच्या tips कंटिन्यू बघत राहा. यापुढे आपण प्रवासामध्ये जर जात असू आणि चॉकलेट जर मुलांनी खाल्लं तर त्याचं रॅपर काय करतो की फेकून देतो, पण तसं न करता हे रॅपर जर पर्समध्येच ठेवलं तर आपल्याला याचा फायदा होऊ शकतो. कसा ते नक्की बघा. आपल्याकडे असतात पाण्याच्या bottle किंवा दुधाच्या bottle, त्यासोबतच औषधाच्या बाटल्यासुद्धा असतात. त्यामधून जर काही सांडत असेल तर ते नीट व्यवस्थित केअरफुली बघून घ्या की पर्समध्ये काही सांडतंय का, आणि त्यामधून जर काही सांडत असेल तर आपली पर्स खराब झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे यावरती आपल्याला हे चॉकलेटचं रॅपर असं लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे टोपण लावायचं आहे, जेणेकरून आपली पर्स खराब होत नाही. यामधून औषधं, पाणी किंवा दूध काहीही सांडत नाही. सुरक्षित असं आपण या बाटल्या प्रवासात बाहेरगावी घेऊन जाऊ शकतो. ही आयडिया खूप जास्त छोटीशी आहे पण खूप जास्त युजफुल आहे, मोठी आहे आणि आपल्याला यामुळे आपले भरपूर जी कामं वाढणार आहेत तर तीसुद्धा आपण टाळू शकतो. तर पर्स जर खराब झाली तर ती स्वच्छ करावी लागते, त्यामध्ये भरपूर वेळ जातो, तर ती वेळेची बचत आपण इथे करू शकतो. तर इथे मी पुढची टीप शेअर केली आहे तुमच्यासोबत. जर तुमच्याकडे असं स्टँड नसेल तर काय करायचं आहे, जर आता आपण काय करतो की मटकी वगैरे भिजत घातली आणि त्याला मोड आणण्यासाठी चाळणीवर ठेवलं तर स्टँडचा वापर करतो. स्टँड नसेल तर काय करायचं, एक खिसणी घ्यायची, त्या खिसणीवरती अशा प्रकारे ही चाळणी ठेवायची. खिसणी ठेवत असताना ती उलटी ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून त्या चारही पायांवरती आपली चाळणी व्यवस्थित बसते आणि स्टँडचा वापर करायची आपल्याला गरजच पडत नाही. तर स्टँडऐवजी ॲज अ स्टँड म्हणूनच तुम्ही खिसणीचा वापर करू शकता. यावरती तुम्हाला अशा प्रकारे जर चाळणी ठेवायची असेल तर तुम्ही ही चाळणी किंवा ह्याला तुम्ही गाळणी म्हणत असाल तर ही गाळणी पुरणाची ठेवू शकता आणि त्यावरती मटकीला मोड आणण्याची ही प्रोसेस करू शकता. आता मी जी गाळणी वापरलेली आहे तर तीसुद्धा तुटलेली आहे, एका बाजूचं हँडल जे आहे त्याचं ते तुटलेलं आहे गाळणीचं. तर हे तुटलेली चाळणी मी कसा वापर करायचा आहे ते पण दाखवले तुमच्यासोबत. जर ही चाळणी तुमच्याकडे तुटलेली असेल पुरणाची तर त्याचासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकता. फेकून देण्याऐवजी त्याचा वापर भरपूर पद्धतीने आपल्याला करता येतो. त्यामध्ये आपण मटकीला मोड आणण्यासाठी सुद्धा या गाळणीचा वापर करू शकतो. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली नक्की सांगा. मटकीला मोड आणताना ही मटकी अशी झाकूनच ठेवायची आहे. यावर रुमाल झाका किंवा अशा प्रकारचं एखादं झाकण ठेवा, जेणेकरून याला साईडने हवा लागणारच आहे. कारण
साईडने हवा लागल्यामुळे मटकीला लवकर मोड येण्यास मदत होते. आणि तुम्हाला आजच्या सगळ्या टिप्सपैकी कुठली टिप आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ जर असं जरी युजफुल वाटला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.